श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करणार आहोत मैत्रिणींनो. त्यासाठी मी इथे गोल्डन कलरच्या दोन तारा घेतलेल्या आहेत, एक जाड एक पातळ, आणि हे मणी घेतलेले आहेत, पांढरे मोती व लाल मोती मणी घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असे नेकलेस तयार करायचे आहे. हे पहा, हे असे छोट्या साईजचे मोती घेतलेले आहेत. आपण ही जे जाड तार आहे यामध्ये हे जे छोटे छोटे मोती आहेत, मणी आहेत पांढरे, हे बारा मणी ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं त्याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, मोत्यांचे मंगळसूत्र, नथ, नेकलेस, मोत्याचे बांगड्या, कानातले असे तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपण या जाड तारेमध्ये बारा मणी ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतर ही तार कट करून घ्यायची आहे. खूप पटकन आणि सुंदर असे हे मोत्याचे नेकलेस मी आज तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे आपले बारा मणी ओवून झालेले आहेत. आपल्याला मणी गोलवेड्यावरती पुरतील एवढा एवढी तार कट करून घ्यायची आहे. आपल्याला त्याचा गोल तयार करायचा आहे व पकडच्या मदतीने आपण ही तार वळवून घ्यायची आहे व एक्स्ट्राची जी तार असेल ती कट करून टाकायची आहे, म्हणजे ती कशात अडकणार नाही साडी ड्रेसमध्ये. हे पहा, ही अशी तार फिरवून घ्यायची व थोडी दाबून घ्यायची, म्हणजे त्याचं जे टोक आलेलं आहे ते व्यवस्थित असं बसतं आणि ते कशात अडकत नाही. हे असं आपण व्यवस्थित बसून घ्यायचं आहे. याच हे जे मी हा जो गोल तयार केला आहे असेच आपण तेरा ते चौदा गोल तयार करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, मी अजून एक असाच गोल तुम्हाला तयार करून दाखवते. खूप सोप्या पद्धतीने मी आज हा नेकलेस तयार करत आहे. हे पहा, असा हा आपला गोल तयार झालेला आहे. एवढी आपण तार घेतलेली आहे एक बोटाच्या मापाची बरोबर. यामध्ये आपण पुन्हा एकदा बारा मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे नेकलेस तयार करायची. मी याआधीसुद्धा खूप सुंदर असे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. ना लाल व पांढरे मणी ओवून खूप छान असे नेकलेस तयार केलेले आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे आपण असे हे मणी ओवून घ्यायचे आहेत, बारा मणी. व त्यानंतरनं आधी आपण जसा गोल तयार केला तसाच गोल तयार करायचा आहे. आपण येथे तेरा ते चौदा गोल तयार करायचे आहेत. लहान मुलींसाठी असेल तर आपण येथे दहा गोल तयार करून नेकलेस तयार करायचा आहे व मोठ्यांसाठी आपण येथे चौदा गोल तयार करायचे आहेत. हे पहा, हे एक्स्ट्राची जी तार राहते आपली ती आपण कट करायची व राहिलेली तार पुन्हा एकदा दाबून व्यवस्थित अशी घ्यायची आहे. म्हणजे आपलं जे नेकलेस आहे ते कशात अडकत नाही व व्यवस्थित असे राहते. हे पहा, हे असे मी तेरा ते चौदा गोल तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, हे असे आपण तेरा ते चौदा गोल तयार केलेले आहेत. आपण आता जी पातळ तार घेतलेली आहे त्या तारेमध्ये हे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे जे गोल आहेत हे ओवून घ्यायचे आहेत व एक गोल ओवला की त्याच्यामध्ये लाल मणी ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हे दोन गोल असे एक शेजारी एक ओवायचे व तार दोन मण्यांमधनं साईडला घेऊन लाल मणी ओवायचा आहे व त्यानंतरनं ही अशी तार आपण येथे वळवून घ्यायची आहे व एका शेजारी एक त्याच तारेने ते दोन जे आपण गोल तयार केलेले आहेत मण्यांचे ते ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मणी ओवायचा आहे व त्यानंतरनं पुन्हा आपण लाल मणी ओवून साईडला पुन्हा तो गोल ओवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये पहा, तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हा नेकलेस तयार करू शकतो. हे पहा मैत्रिणींनो, हे असं आपण येथे ओवून घ्यायचं आहे. कमी वेळामध्ये खूप सुंदर असा मोत्याचा नेकलेस मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. ही जी साईडला राहिलेली तार आहे आपण ती तेथेच व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आहे व जर एक्स्ट्रा तार असेल तर ती कट करून घ्यायची. याचे दोन तीन वेढे त्या तारेचे इथं आपण देऊन घ्यायचे आहेत व तो जो मणी आहे त्या मण्यामध्ये आपण ही तार अशी ओवून घेतलेली आहे, म्हणजे ती कशामध्ये अडकणार नाही. खूप सोप्या पद्धतीने मी आज हा नेकलेस कसा तयार करायचा ते तुम्हाला दाखवलेला आहे. याला आपण आता मागच्या साईडला गोंडा बसवायचा आहे, त्यासाठी मी इथे तारेचा इथे हुक तयार करून घेत आहे. हे पहा, हे असा व्यवस्थित वळवून हा हुक तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो गोंडा आहे तो आपल्याला यामध्ये व्यवस्थित ओवता येतो. हे पहा, या दुसऱ्या साईडला सुद्धा मी तसाच हुक तयार करून घेत आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा मैत्रिणींनो, आपण इथे जो आपला नेकलेसचा गोंडा आहे तो व्यवस्थित असा यामध्ये गुंतवून घेणार आहोत. दोन्ही साईडला व्यवस्थित असा गुंतवून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा हा नेकलेस आज मी घरच्या घरी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. खूप दिसायला छान दिसतो, याची फिनिशिंग खूप छान अशी येते. ही जी पातळ तार आहे या तारेमध्येच आपण ते लाल मणी ओवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हा असा आपला नेकलेस तयार झालेला आहे.
आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे दागिने कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.